आणि हो, आता तुम्हाला कॉलेज माझं आहे ते पेपर झाल्यानंतर दाखवते. आधी पेपरला जाते. <laughs> थोडं कसं वाटतंय माझ्याकडे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला जसं की माहितीच आहे, सध्या माझी एक्झाम सुरू आहे आणि आज आहे माझा लास्टचा पेपर. तर या जेवढ्या मी एक्झाम्सचे व्हिडिओज टाकलेत त्याच्यामध्ये बऱ्याच जणांच्या मला कमेंट्स होत्या, तू नक्की काय शिकते, कुठे शिकते, कॉलेज कोणतं आहे, स्पेशलायझेशन काय आहे वगैरे. तर या सगळ्याच गोष्टींची उत्तरं आज तुम्हाला मिळणार आहेत. तर त्यामुळे व्लॉग कंटिन्यू करा. आज मी फुल दिवसाचा व्लॉग पण तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आत्ता मी कॉलेजला निघाली आहे, मी तुम्हाला आज कॉलेज पण दाखवते आणि बाकी सगळ्या प्रश्नांची उत्तरं हे तुम्हाला तिथेच मिळणार आहेत. सो चलो. मी फुल ब्लॉग टाकणार, का सगळंच टाकणार आहे?
मला लय जणांनी पाठवले एक्झामला गेल्यापासून एक्झामच्या शेवटपर्यंत सगळ्यांनी मला माझे जेवढं दिसते ना तेवढे सगळे ब्लॉग पाठवलेत माझ्या कॉलेजवाल्यांनी.
व्हिडिओ घ्यायला कोण ठेवतो?
हॅपी बर्थडे सलोनी दीदी बघितलं का?
सलोनी खूप भारी हसते.
किती केवढे हा सगळे कमेंट सगळं सलोनीचे, happy birthday Saloni, असं Saloni, तसं सलोनी.
Happy birthday Saloni, happy birthday Saloni दीदी.
होय, लय खरंच.
परत मी ना
चलो बाय.
काळ्या म्हणून नाही, तुझ्या कॉलेजचं नाव काय?
लास्ट डेला मस्तपैकी लास्टची पार्टी सलोनीकडून वन्स अगेन.
हा, टाक सलोनीकडून.
मी टेस्ट करते. हा,
सलोनीकडून ना सगळं सलोनीकडनं, खापर सलोनीच्या नावानं. त्याच्यात आवडतं.
मस्त. माझं फेवरेट पण आहे दहीवडा.
हा तेच करते.
पेपरचा अभ्यास झाला का ते सांगा. मेन लास्ट पेपर आहे.
नाही नाही, त्यांचं त्यांचं चाललेलं आहे.
लास्ट पेपर आहे, सगळ्यांनी चांगला द्या, व्यवस्थित द्या. आणि हो, आता तुम्हाला कॉलेज माझं आहे ते पेपर झाल्यानंतर दाखवते. आधी पेपरला जाते. सो पेपर झाल्यानंतर भेटू. नंबर बघा, नंबर.
रोज असतो तिथंच आहे, पण आजचं नाही लावलेलं, कालचं आहे.
ओके चलो चला.
चल की सरांकडचं.
बघा आमच्या कॉलेजमध्ये किती छान डेकोरेशन केलेलं आहे.
इकडे सलोनीचं हॉल तिकीटच हरवलंय कुठं, बरोबर लास्टच्या पेपरला, म्हणून आता ती ऑफिसमधून दुसरं हॉल तिकीट घेते. काय सलोनी?
The internship project in any one of the organizations, okay? Outside the institute, you have to contact any one organization and there you have to complete your internship project. Now this internship project is external head of passing, which carries 100 marks.
So अशा पद्धतीने आमचा पेपर झालेला आहे आणि खूप भारी पेपर गेलाय. तुम्हाला कसं गेलं पब्लिक? सगळ्यांनी आपापला रिव्ह्यू द्या.
मला छान गेला पेपर.
सब्जेक्टचं नाव सांगा ती.
आजच्या पेपरचं बिझनेस प्रोसेस री इंजिनिअरिंग.
तू स्पेलिंग सांग.
नाही, विसरले मी. पेपर लिहून झाला, मग स्पेलिंग विसरले. रागिणीला पेपर खूप खूप घाण गेलेला. अशा प्रकारे रागिणी आज पेपरमध्ये घावलेली आहे.
नाही, चांगला गेलाय. नाही, चांगला गेला, पण ती मुलींची सवय असते ना की चांगलं गेलं तरी पण नाही नाही मला नाही चांगलं गेलं म्हणायचं आणि टॉप स्वतः करायचं.
चला
गांधीजींची तीन माकडे इथे बसून सगळ्यांना टॉन्टिंग करतात. बुरा मत देखो, बुरा मत बोलो, बुरा मत सुनो. चला, सो हे आहे माझं कॉलेज. खूप सपोर्टिव्ह आहे. माझ्या वर्कसोबत मला कॉलेज मॅनेज करता येतं आणि माझं जे काही सोशल मीडियाचं प्लॅटफॉर्म आहे त्याला पण सपोर्ट करतं, त्यामुळे खरंच भारी आहे माझं कॉलेज.
व्हिडिओ मध्ये नव्हतं तोवर.
बरं ठीक आहे, आता आपण कुठे जायचं आहे?
तुळशीबागेत.
ओके, हिची एंगेजमेंट आहे, सलोनीची फ्रेंड आहे. <laughs> कुठे गेली? <laughs> ओके, तिची एंगेजमेंट आहे, सो तिला थोडीशी शॉपिंग करायची होती म्हणून आम्ही आता तुळशीबागेत चाललोय. बिचारी इंदापूरवरून आली आहे आणि आमची एक्झाम होईपर्यंत दिवसभर ती बसून राहिली होती कॉलेजमध्ये. तर आता आम्ही तुळशीबागेत चाललोय. आणि हो, तुम्ही मला विचारत होता ना की तुझं स्पेशलायझेशन कोणतं आहे वगैरे, तर मी सध्या MBA करते आणि आत्ता जस्ट माझी MBAची फर्स्ट इयरची सेकंड सेमिस्टर कंप्लीट झाली, म्हणजे हे सेकंड सेमिस्टरचा पेपर झाले आमचे. आणि माझं जे स्पेशलायझेशन आहे ते आहे बिझनेस ॲनालिटिक्समध्ये. खूप जणांनी विचारलं होतं, पण आता एक्झाम वगैरे सुरू होती तर तुम्हाला मला रिप्लाय करता नाही आले. अजून पण तुम्हाला याच्यात काही क्वेश्चन्स असतील माझ्याबद्दल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याची पण उत्तरं मी तुम्हाला लवकरच देईन. तर आता आम्ही तुळशीबागेकडे चाललोय. इकडे बघा, सलोनी रिक्षा ठरवतीये.
तू ये गाडी.
वीकेंडमुळे गर्दी बघा इकडे, सगळं ट्रॅफिक जाम आहे. त्यामुळे आम्ही थोडं पाठीमागेच उतरलो रिक्षातून आणि इथून चालत चाललोय, कारण या ट्रॅफिकमधून वाहनं जाणं तर म्हणजे तासभर इथंच लागणार. रस्ता साफ है तब तक झेब्रा क्रॉसिंग के रास्ता पास करो. मॉडिफिकेशन आलंय सगळ्याच गोष्टींमध्ये. आता घरात बसून भाज्या निवडायला नकोत म्हणून ही पण सोय केलेली आहे. सगळे निवडलेले भाज्यांचे पाऊच असे बनवलेत त्यांनी. सलोनीचा मोये मोये झालेला आहे. तिला वाटलं त्या हॉटेलचं ते स्टूल आहे आणि ती बसली त्या काकांच्या स्टॉलवाल्या काकांच्या स्टूलवरती. आणि पेपर देऊन दमलेलो आहे सगळे, सकाळी सकाळी गेलो होतो आणि सलोनी तर इंदापूरवरून तशीच आलेली आहे. तर आता भूक लागली आहे म्हणून आधी आम्ही थोडासा नाश्ता करणार आहे आणि त्यानंतर शॉपिंगला जाणार आहे.
एक एक जण या मांडीवर. ये इकडं.
अरे, तुझी मांडी चेपली असेल.
काय काय घेऊया? ते जे तुला पक्का विचारणार कॅमेरा.
Hygiene is important.
माझं फक्त कळून आहे, दोन दोन खाते ते सोबत.
बघा बघा, रागिनीने दोन दोन घेतलेत.
चटणी पाहिजे का? कशाची हिरवी पाहिजे, हिरवी कशात तरी.
आता यांची शॉपिंग चालू झालेली आहे. मुलींचा शॉपिंग मध्ये हात कोणीच धरू शकत नाही, जे दिसेल ते घेतात. बापरे बाप, गर्दी बघा तुळशीबागेत. इकडे काय यांना ज्वेलरी घ्यायची आहे.
एक 450ला आहे नुसतं.
कसं वाटतंय? माझ्याकडे सिल्वर मध्ये असे मोठे झुमके झालेत ऑक्साईड मध्ये, बट गोल्डन मध्ये नाहीये. सो असा मोठावाला घ्यायचा होता.
पण व्हाईट मोती,
छान वाटतंय का?
व्हाईट मोतीच आहे फक्त, तुला व्हाईट ह्याच्यावरच घालता येईल.
मध्ये हे युनिक असं छान वाटते पण, आणि याच्यावरती सेपरेट झुमके पण घेऊ शकतो.
सगळं हे एकदा भैया हवा दिस झुमके इकडे होते गं.
ए, किती क्यूट क्यूट भांडी आहेत. छोटूसा संसार सेट.
पूर्ण सेट किती आहे? 950.
हे कितीला आहे? फिक्स रेट आहे. मला बाबूसाठी घेऊ वाटते.
तांब्याचं चांगलं असतं घे खरं.
हा
पाणी पिल पण देवा पुढे निवड.
हा.
दोन्ही पण माप कितीला आहे? 200ला. घेऊया का?
घालून बघ ना हातात.
घालून बघ. चमचे द्या भरपूर.
यांना झालेले कॉर्न खायची तलब, म्हणून आम्ही मसाला कॉर्न घेतले. मुली जाईल तिथं बुक्कडपणा करतात या. थोडं थोड्या जणांसोबत म्हणणार ही एकटीच करायला लागली. इथे यांना घ्यायचं आहे सनकोट. सो आता ते सनकोट बघतायत. उन्हाळा संपल्यानंतर सनकोट बघतायत. आता पावसाळा सुरू झाला, रेनकोटच्या ठिकाणी सनकोट. इथे किती छान छान गोष्टी आहेत बघा शोच्या, क्यूट क्यूट भावल्या आहेत. हे बघा, तुळशी बागेत बघितलेली मी सगळ्यात छान पाटी.
बार्बीचाच घेऊ.
घे. बापरे, गर्दी तर नुसतं सफोकेशन होते, पण यांची काय शॉपिंग संपे ना. आता मी जाऊन थोडं बाहेरच थांबते. तुझी साडी कशी आहे?
ग्रीन कोट आहे का?
पण कशी वाली ग्रीन आहे? ग्रीन मध्ये किती शेड असतात?
डार्क ग्रीन घेतात ग, घेतात.
हे का ग्रीन? हा एक ग्रीन आहे, हा एक ग्रीन. कोणता
तुझा पिकॉक ग्रीन आहे का असं नॉर्मल ग्रीन आहे?
मुलींना एका प्रोडक्ट मध्ये पण भरपूर कलर आणि भरपूर व्हरायटीज लागतात आणि त्यांना माहितीही असतं.
तू पण मुलगीच आहे ना.
हो, मी पण मुलगीच आहे, सांगतेय. बघणारे मुलं पण असतील तर त्यांच्यासाठी सांगते. 100 घ्या ना.
कमी जास्त नाही का? बाहेरचा एक एक डझन मिळत पण नाही पूर्ण सेट. 110.
इथे आता मी थोडंसं बबडीसाठी कपडे बघते, कारण उद्या तिचं अन्नप्राशन करायचं आहे. सो त्याच्यासाठी थोडंसं साहित्य गोळा करते. ट्रेडिशनलमध्ये काही कपडे भेटतायत का बघू. किती क्यूट क्यूट कपडे असतात ना लहान बाळांचे.
कलर कौन कौन से?
कलर ये आएगा, एक ये आएगा.
ये वाला जरा निकालो. एक साल के बच्चे को बैठेगा ना?
उससे छोटा चाहिए हल्का तो ये 1.5 साल की साइज है, ये जो दिया ना.
अच्छा.
एक साल.
तो इस कलर में है क्या इतनी साइज?
हाँ, मिलेगा.
आई गं. आता स्टेशनला फोन.
finally कसं बसं आम्हाला रागिणीने मार्केटमधून बाहेर काढलंय आणि आता सलोनी वगैरे तर इंदापूरला जाणार आहेत. सो आम्ही इथे बसची वाट बघत थांबलोय. स्वारगेटला त्यांना आम्ही बसवून देणार आहेत आणि तिथून पुढे मग आम्ही दोघी, मी आणि रागिणी, घरी जाणार आहेत. तर आता आम्ही सलोनीला वगैरे सोडलं बस स्टॉपला आणि आता आम्ही निघालो, पण आमच्याकडे सुट्टे पैसे नाही आहेत. सुट्ट्या पैशाचे वांदे झालेत आणि कोणीच आम्हाला सुट्ट्या देत नाहीये. 500 रुपयात पण सुट्टे 10 पण नाहीत. सो ते शोधतोय आम्ही, बघू आता.